Channraj Hattiholi यांनी राणी शुगरसाठी नामपत्र दाखल करण्यापूर्वी विविध मंदिरांमध्ये पूजा केली. त्यानंतर Kittur Rani चन्नम्मा, संगोळी रायण्णा आणि अमटूर बाळप्पा यांच्या पुतळ्यांना पुष्पहार अर्पण केले. स्थानिक नेते, प्रचंड संख्येने शेतकरी आणि समर्थकांसह त्यांनी जाऊन नामपत्र दाखल केले. त्याचबरोबर पॅनल सदस्यांनीही उमेदवारी अर्ज दाखल केला. यावेळी आमदार बाबासाहेब पाटील, प्रमोद कोचेरी, सानिकोप, शंकर होळी, सुरेश हुलिकट्टी, शिवनगौड पाटील, फकीरप्पा सक्रेन्नवर, शंकर किल्लेदार, बसनगौड पाटील, मुदप्पा मरडी, शेकडो शेतकरी, कार्यकर्ते आदी उपस्थित होते. महिला आणि बालविकास खात्याच्या मंत्री लक्ष्मी हेब्बाळकर, कित्तूर मतदारसंघाचे आमदार बाबासाहेब पाटील, खानापूर मतदारसंघाचे आमदार विठ्ठल हलगेकर, विधान परिषदेचे सदस्य Channraj Hattiholi यांच्यासह समविचारी गटाच्या पंधरा उमेदवारांनी उमेदवारी अर्ज दाखल केला. चन्नराज हट्टीहोळी, शिवनगौड दोडगौड पाटील, रामनगौड सनगौड पाटील, शंकर किल्लेदार, रघु पाटील, शिवपुत्रप्पा मर्दी, सुरेश हुलिकट्टी, श्रीशैल तुरमुरी, श्रीकांत इटगी, शंकरप्पा होळी, फकीरप्पा सक्रेनवर, ललिता पाटील, सुनीता लंगोटी, बर्मप्पा शिगेहळ्ळी, बाळप्पा पुजार असे उमेदवार रिंगणात उतरले आहेत. Vinod Kolkar, K M M Marathi, Belgaum.